नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर बिग ब्रेकिंग न्यूज, उच्च न्यायालयाचा मोठा निकाल, सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा, राज्य शासनाचे मोठे अपडेट, शासन निर्णय निर्गमित, दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे शासन निर्णय संदर्भात निर्गमित. ग्रामविकास विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. काय आहे शासन निर्णय? सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कोणती महत्त्वपूर्ण माहिती शासन निर्णयात नमूद केली आहे? या शासन निर्णयाचा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे? या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण आपण करत आहोत. तर चला, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहोत. ग्रामविकास विभागाने कालच निर्गमित केलेल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. करिता स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांच्या बदली धोरणामध्ये बदल करणे. राज्य शासनाच्या ग्रामविकास मार्फत सुधारित शासन निर्णय दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शिक्षकांची बदली संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामधील काही बाबी सदर सुधारित करणे आवश्यक होते आणि म्हणून सुधारित शासन निर्णयानुसार समाविष्ट करण्यात आले आहेत. उच्च न्यायालयाच्या या आदेशानुसार ग्राम विकास विभागात बदलीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्गम शासन निर्णय निर्गमित केला आहे. शिक्षकाचे वर्तन या संदर्भामध्ये शिक्षकाचे गैरवर्तन या अनुषंगाने प्राप्त तक्रारीच्या विचारात घेऊन सदर शिक्षकास सीईओ, मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्या कारणमीमांसानंतर सदर शिक्षकांची बदली प्रस्तावित करण्यात कारणमीमांसा केल्यानंतर सदर प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सदर प्रकरणी तीस दिवसाच्या आत कार्यालयीन आदेश निर्देश निर्देश देण्यात आले आहेत. तसेच अशा प्रकारच्या बदली सदर शिक्षकांनी गैरवर्तनाच्या संदर्भात तीस दिवसाच्या आत छाननी करून सहमती दर्शवणे आवश्यक आहे. अशा प्रकारच्या बदलीस विभागीय आयुक्त यांनी सहमती दर्शवल्यानंतर अशा शिक्षकांची तक्रार तक्रारीबद्दल ही ऑफलाईन पद्धतीने सात दिवसाच्या तक्रार तत्काळ निर्देशक शासन संदर्भामध्ये किंवा शासन निर्णयानुसार देण्यात येणार आहेत. यामुळे ग्रामविकास विभागाने अठरा सहा दोन हजार चौदाच्या शासन निर्णयात सुधारणा करण्यात आली असून सदर निर्णयातील पाच दहा पाच पॉईंट दहा पॉईंट पाच मधील बाबी समाविष्ट करण्यात आल्या आहेत. अशा संदर्भाचा हा शासन निर्णय जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा परिषद बदलीच्या अठरा सहा दोन हजार चोवीसच्या सुधारणा आहे असून हा चौदा मे चा शासन निर्णय इथे पेस्ट करून लावला आहे. करिता आपण स्क्रॉल करून आरामाने पाहणे आणि ह्या शासन निर्णयानुसार शिक्षकांच्या बदल्याच्या संदर्भात आता शासनाने धोरण स्पष्ट केल्यामुळे आपण याबाबत Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.